rome इटलीची राजधानी, इतिहास, कला आणि संस्कृतीने नटलेले शहर. हे एकेकाळी रोमन साम्राज्याचे हृदय होते, जे कोलोझियम, romanforum आणि पॅन्थिऑन यांसारख्या वास्तुशास्त्रीय चमत्कारासाठी ओळखले जाते. नमस्कार, मी प्राची. EUROVENTURE या marathi यूट्यूब चॅनलमधून आपण आज या रोमन साम्राज्याला भेट देणार आहोत. रोममध्ये अनेक पुरातत्वीय वास्तू इतिहास जमा झालेल्या आहेत, पण बायझंटाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साम्राज्याची माहिती मिळते ती या रोमन फोरममध्येच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत palentilehill, romanforum आणि रोमन फोरममधील रोमन देवदेवतांचे मंदिर. रोमन फोरम रोमच्या प्राचीन सभ्यतेच्या शाश्वत वारशाचं पुरावा म्हणून उभा आहे आणि जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरातत्वीय स्थळापैकी एक आहे. ईस्टर हॉलिडेमध्ये आम्ही इटली टूर प्लॅन केली होती. व्हेनिस, पिसा, व्हॅटिकन आणि शेवटी रोमला आम्ही भेट दिली. ही सर्व शहरे भौगोलिकदृष्ट्या वेगळी आहेतच, पण सांस्कृतिकदृष्ट्याही यामध्ये तफावत आहे. रोमन साम्राज्य हे बलाढ्य राज्य होते, हे प्रत्यक्षात येथे आल्यावरच लक्षात आले. शहराच्या सभोवार असलेल्या पुरातत्वीय आणि ऐतिहासिक खुणा येथील शासन व्यवस्थेमुळेच आज अबाधित आहेत. रोमचे हृदय म्हणून romanforum आणि पॅलेंटाइल हिलला जर भेट द्यायची असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही तिकिटे उपलब्ध असतात. रोमसारख्या ऐतिहासिक शहरात एखाद्या अट्रॅक्शनला भेट द्यायची असेल तर येथील माहिती मिळवण्यासाठी तसेच वेळ वाचवण्यासाठी एखादी टूर बुक करावी असं मी सजेस्ट करेन. त्यामुळे स्किप the लाईनची सोय तर होतेच, शिवाय योग्य वेळेत महत्त्वाचे स्पॉटही पाहता येतात. रोमन फोरममध्ये एंट्री करण्यासाठी पासपोर्ट व व्हिसा या दोन्ही प्रोसेसमधून जावे लागते. एकाच वेळी romanforum, palentilehill आणि कोलोझियम टूर आपण करू शकतो. आम्ही हेच कंबाईन तिकीट बुक केले होते. त्याची लिंक आणि ट्रिपची डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. तर हा आहे आजचा romanforum, रोमच्या अगदी मध्यभागी स्थिरावलेला. महत्त्वाच्या प्राचीन सरकारी इमारती, मंदिरे आणि स्मारकाच्या अवशेषांनी वेढलेला हा एक आयताकृती प्लाझा आहे की जो कॅपिटोलियन हिल आणि पॅलेंटाइन हिल यांच्यामध्ये आहे आणि कोलोझियमपासून अगदीच जवळ. romanforum हे प्राचीन रोमचे राजकीय, धार्मिक आणि व्यावसायिक केंद्र होते. त्याचा इतिहास 7व्या शतकाच्या आसपासचा आहे, जेव्हा ते एक मार्केट प्लेस होते. लॅटिनमधील हे फोरम म्हणजेच बाजारपेठ कालांतराने रोमन सार्वजनिक जीवनाचे केंद्रस्थान बनले. 5व्या शतकात रोमन साम्राज्याच्या ऱ्हासाने रोमनच्या अवनतीला सुरुवात झाली. साम्राज्य कमकुवत झाल्याने परकीय टोळ्यांनी लुटालूट केली.
आणि शतकानुशतके भूकंप, महापूर यांसारख्या नैसर्गिक आपत्ती झाल्या त्यावेळी मात्र हे rome हादरले. रोमची संरचना कोसळली आणि सारे अवशेष खराब झाले. पण 18व्या शतकात झालेल्या उत्खननामुळे शास्त्रीय पुरातत्वीय वास्तूंमध्ये नवीन रुची निर्माण झाली आणि या एकेकाळच्या महान नागरी केंद्राच्या अवशेषांचे जतन आणि अभ्यास करण्याचे प्रयत्न सुरू झाले. रोमन फोरम अनेक शतकांपासून विविध रोमन नेत्यांनी आणि सम्राटांनी बांधले आणि वाढवले. त्यांचा विकास, बांधकाम आणि विस्तारासाठी काही प्रमुख योगदानकर्त्यांमध्ये ज्युलियस सीझर, ऑगस्टस, डोमिशियन आणि ट्राजन यांचा समावेश आहे. प्राचीन रोमानियन हे धार्मिक होते, त्यामुळे rome फोरममध्ये विविध रोमन देवदेवतांना समर्पित असलेली अनेक मंदिरे होती. रोमन साम्राज्य हे इतिहासातील सर्वात प्रभावशाली संस्कृतीपैकी एक होते की जे जवळपास 1000 वर्षाहून अधिक काळ पसरले होते. याची सुरुवात ज्युलियस सीझरच्या उदयापासून झाली, ज्यामुळे रोमन प्रजासत्ताकाचा अंत झाला. त्यामुळेच ज्युलियस सीझरच्या हत्येनंतर त्यांचा वारसपुत्र ऑगस्टस सम्राट झाल्यानंतर त्याच्या स्मरणार्थ ज्युलियस सीझरच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी ज्युलियस सीझरचे मंदिर बांधले. रोमन फोरममध्ये आपण एंट्री केली की आपल्याला उंच उंच खांब पडक्या स्वरूपात दिसतात. ती त्या काळातील मंदिरे होती. हे the temple of Saturn चौथ्या शतकात बांधलेले हे फोरममधील सर्वात जुने आणि विविध प्रशासकीय कामांचे मुख्य ठिकाण होते. तर चूल आणि घराच्या संरक्षणासाठी वेस्टा देवीला समर्पित हे वेस्टाचे मंदिर. BCE 5व्या शतकात घोडेस्वार, प्रवासी आणि खलाशी यांच्या संरक्षणासाठी बांधलेले कॅस्टर आणि पोलक्सचे मंदिर. तर शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी चौथ्या शतकात बांधलेले कॉन्कॉर्डचे मंदिर. प्राचीन रोमच्या समृद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचे प्रदर्शन करणाऱ्या रोमन फोरमला सुशोभित केलेला या मंदिराव्यतिरिक्त रोस्टा म्हणजेच सार्वजनिक भाषणांसाठी एक व्यासपीठ, क्युरिया ज्युलिया हे सिनेट, बॅसिलिका कॉन्स्टंटीन यांसारखे अनेक स्थापत्यशास्त्रीय उत्तम नमुना या रोमन फोरममध्ये उपलब्ध होते. आज रोमन फोरम हे पार्को आर्किओलॉजिकल डेल कोलोझिओद्वारे व्यवस्थापित केलेले एक पुरातत्वीय स्थळ आहे. त्यामुळेच आज आपण त्या काळचे रोमन साम्राज्य अनुभवू शकतो.
हे रोमन फोरम फिरून झाल्यानंतर आम्ही पॅलेंटिन हिलकडे निघालो. नैसर्गिक आपत्तीमुळे या फोरमची भग्नावस्था झाली. उत्खननामध्ये काही गोष्टींची डागडुजी करण्यात आली, पण रोमन पाऊलखुणा मात्र याच. इसवी सन पूर्व 200 पूर्वीच्या याच दगडाच्या रस्त्यांवरून फिरत आम्ही पॅलेंटिन हिलकडे कूच केली. तर ही आहे पॅलेंटिन हिल, रोमच्या 7 टेकड्यांपैकी एक. प्राचीन रोममधील राजकीय शक्तीचे केंद्र म्हणून त्यास ऐतिहासिक महत्त्व आहे. त्यामुळे इतिहासप्रेमी आणि पर्यटकांचे ते आज एक आकर्षक ठिकाण बनले आहे. पौराणिक कथेनुसार रोम्युलसने आपला भाऊ रेमस याला मारल्यानंतर इसवी सन पूर्व 753 मध्ये rome शहराची स्थापना केली, ते हेच ठिकाण. कालांतराने पॅलेंटिन हिल हे रोमच्या उच्चभ्रू लोकांचे घर बनले. श्रीमंत सम्राट, सम्राटकुलीन व्यक्तींनी येथे राजवाडे आणि मंदिरे बांधली. पॅलेंटिन हिलवर या फुलांच्या सानिध्यातून मार्ग काढत गेलो की आजचे सरकारी निवासस्थान आहे. तेथेच ऑगस्टस, टायबेरियन आणि डोमिशियन सारख्या सम्राटांचे अलिशान राजवाडे होते. पॅलेस ऑफ ऑगस्टस म्हणजेच डोमस ऑगस्टाना आणि पॅलेस ऑफ डोमिशियन म्हणजेच डोमस फ्लाविया या भव्य शाही निवासस्थानांचे हेच अवशेष. पॅलेंटिन हिलवरून जात असताना प्राचीन रोममधील दैनंदिन जीवन, कला आणि संस्कृतीची अंतर्दृष्टी प्रदान करणाऱ्या कलाकृती निदर्शनात आल्या. या प्रवासात प्रकर्षाने जाणवलेल्या गोष्टी म्हणजे प्रचंड मोठे आणि उंच असे कलाकुसरीचे पिलर आणि भव्य अशा मूर्ती. पॅलेंटाईन हिलवरून प्रत्यक्ष रोमन बागेमध्ये जाताना तुटलेल्या मूर्तीचे पाय दिसले. त्यावरूनच ती मूर्त किती भव्य असेल याची कल्पना आली. रोमन सम्राट याच ठिकाणी मनोरंजनाचे कार्य शिवाय राजदरबारातील निर्णय ऐकविण्यासाठी येथे बसत होते. सिंहासन आणि सिनेटचे अधिकारी बसण्याची जागा पाहिल्यानंतर आम्ही बगीच्याकडे गेलो.
सम्राट डोमिशियन आजही महत्त्वाकांक्षी बांधकाम प्रकल्पासाठी ओळखले जाते. पॅलेंटाइन हिलवर हिप्पोड्रोम ऑफ डोमिशियन म्हणून ओळखले जाणारे एक मोठे स्टेडियम बांधले. या स्टेडियमचा वापर घोड्यांच्या शर्यती आणि ॲथलेटिक स्पर्धांसह विविध कार्यक्रमांसाठी केला जात होता. आज हिप्पोड्रोमचे केवळ आंशिक अवशेष येथे दृश्यमान आहेत. आम्ही ही टूर प्री बुक केली होती. त्याची ऑफिशियल लिंक आणि माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. तर प्राचीन रोमची ही व्हर्च्युअल ट्रिप तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रोमच्या समृद्ध इतिहासाची तोंडओळख झाल्यानंतर याच रोमन साम्राज्यात उभारलेल्या रोममधील सर्वात प्राचीन आणि मोठ्या शिवाय जगातील 7 आश्चर्यांपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अँफिथिएटरला भेट देण्यासाठी जाणार आहोत कोलोझियमच्या व्हिडिओमधून. तोपर्यंत बाय बाय.